श्री नवनाथ भक्तीसार अध्याय दहावा. या अध्यायात मित्रांनो आपण पाहणार आहोत गहिनीनाथांच्या जन्माविषयीची सविस्तर कथा. या अध्यायाच्या श्रवणाने आपल्या जीवनातील दुःख दूर होतील. अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो आपण नवनाथांचा एक श्लोक म्हणणार आहोत. गोरक्ष जालिंदर चरपटाश्च अडभंग कानीफ मच्छिंद्र अद्या चौरंगी रेवानक भर्तरी संज्ञा भ्योमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्रोते हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी समाधी दिसत आहे ती नवनाथांमधील सर्वात जे मोठे आहेत मच्छिंद्रनाथ यांची संजीवन समाधी आहे. आपण याचे दर्शन देखील घ्यायचे आहे. ही समाधी जी आहे ती मायंबा सावरगाव येथे आहे. आपण याचे दर्शन घेत कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. नवनाथ भक्तिसारच्या अध्याय दहाव्याला आपण सुरुवात करूयात. या अध्यायात आपण पाहणार आहोत गहिनीनाथांच्या जन्माविषयीची कथा. कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना उपदेश करून कृतकृत्य केले. त्यांना वेदशास्त्रात प्रवीण करून सकल विद्यातही निपुण केले. यात रसायन, पंचकाव्य, ज्योतिष, व्याकरण, धनुर्विद्या, पोहणे, अश्वारोहण, संगीत, कामशास्त्र, मीमांसा अशा विद्यांचाही समावेश होता. सर्वप्रथम मच्छिंद्रनाथांनी त्यांना ब्रह्मज्ञान सांगितले. विश्व आणि विश्वंभर यांचे ऐक्य कसे आहे, समस्त जीवजंतू आणि चराचर यांच्यामध्ये एकमेव असे हे ब्रह्मतत्व कसे भरून राहिले आहे, परब्रह्म स्वरूपात कर्माकर्म, विकार, वासना, कामना यांचा लय कसा होतो, तसेच आत्मसाक्षात्कारानंतर दैवात्मक जाणीव नष्ट होऊन समरसता कशी येते, पंचमहाभूतात्मक असे जे काही आहे ते सर्व आपणच कसे आहोत, याविषयीचे विस्तृत विवेचन करून त्यांनी गोरक्षनाथांना ब्रह्मज्ञानात निपुण केले. कफ, वात, पित्त यांचा नाश करणारी रसायने, औषधी वनस्पती आणि विविध व्याधींवरील त्यांची उपयुक्तता, शुद्ध धातू तयार करण्याच्या प्रक्रिया, रसाळ काव्य करणे, ऱ्हस्व दीर्घ मात्रा, गण, अर्थ, लिंग याविषयीच्या यथार्थ माहितीने युक्त असे व्याकरण, वेद, छंद, कल्प, शिक्षादी सहा शास्त्रे, वात, मेघ, मोहन, काम, पर्वत, वज्र, वासव, सर्प, गरुड, रुद्र, संजीवनी, ब्रह्म, राक्षस, विरक्त, पवन, काल, स्पर्श, विभक्त, स्तवन, वाताकर्षण, महाकार्तिकी आणि शक्ती आदी अस्त्र यांचे ज्ञान देऊन त्यांनी गोरक्षनाथांना शाबरी कवित्वही शिकवले. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी शाबरी मंत्राच्या प्रभावाने समस्त देवतांना आवाहन करून गोरक्षनाथांना त्यांच्या पायावर घातले. यावेळी नरसी, कालिका, मम्मदा, महिषासूर, वेताळ, झोटिंग, मारुती आदी बावन्न वीरांनी गोरक्षनाथांच्या मस्तकी आपले वरदहस्त ठेवले. सूर्य आणि श्रीराम चंद्र प्रभूंनीही गोरक्षनाथांना दर्शन देऊन त्यांना शुभाशीर्वाद दिले. प्रसन्नवदन गजनानेही त्यांना आपल्या मांडीवर घेऊन प्रेमाने कुरवाळले. आपल्या अत्यंत उग्र अशा अष्टभैरवांसह तेथे प्रकट झालेल्या भगवान श्री शंकरांनीही त्यांना प्रसाद केला. मुंडा चामुंडा, शंखिनी डंखिनी, कुंडा रंडा, भलंडा, यक्षिणी आदी वनदेवता, कुमारी, धनदा, नंदा, लक्ष्मी, बाला, प्रज्ञा, मंगला, विमला आदी जलदेवता, अनिमा, लघिमा, गरिमा, महिमा आदी अष्टसिद्धी या सर्व देवतांनीही गोरक्षनाथांना अनेक वर दिले. अशा प्रकारे गोरक्षनाथांवर आपल्या कृपेचा वर्षाव करून ती समस्त दैवते मच्छिंद्रनाथांना नमस्कार करून म्हणाली, महाराज, आता आपण या गोरक्ष बाळाला तपश्चर्येला बसवावे. तपानुष्ठानाने बल आणि तेज या दोघांचीही प्राप्ती होते. लखलखती तलवार हातात असली म्हणजे शत्रूचे भय राहत नाही. तद्वत तपोतेजामुळे गोरक्षनाथांच्या समस्त विद्या चमकू लागतील आणि त्या योगे यांचे सामर्थ्यही वाढेल. त्यानंतर मच्छिंद्रनाथांचा निरोप घेऊन त्या सर्व देवता आपापल्या ठिकाणी परत गेल्या. कालांतराने एके दिवशी मच्छिंद्रनाथ कामानिमित्त बाहेर गेले असताना गोरक्षनाथ एकटेच संजीवनी मंत्राचा पाठ करीत बसले होते. ते एकटेच आले असे पाहून गावातील काही मुले खेळता खेळता त्यांच्या जवळ आली. त्यापैकी एकाने आपल्या हातातील चिखलाचा गोळा त्यांच्या समोर धरून गोरक्षनाथांना त्याचा गाडा बनवून देण्यास सांगितले. त्यावर त्यांनी नसता कुटाणा नको म्हणून गोरक्षनाथ म्हणाले, बाबा रे, मला गाडा बनवता येत नाही, पण तुम्ही इतकी मंडळी आहात तर तुमच्यापैकी कोणाला तरी तो नक्की तयार करता येईल. तेव्हा तुम्हाला जसा पाहिजे तसा गाडा तुम्हीच स्वतः तयार करा ना, असे गोरक्षनाथ त्या मुलांना म्हटले. गोरक्षनाथांच्या सांगण्यावरून मुलांनी चिखलाच्या गोळ्यापासून गाडा तयारही केला. पुढे त्या गाड्यावर बसण्यासाठी कोणीतरी गाडीवानही हवा असा विचार करून ती मुले चिखलाचा पुतळा तयार करू लागली, पण काही केल्या त्यांना तो जमेना. तेव्हा ती मुले परत गोरक्षनाथांना म्हणाली, तुमच्या सांगण्यावरून आम्ही गाडा तर बनवला, पण गाडी वानाशिवाय त्याला शोभा नाही आणि प्रयत्न करूनही आम्हाला तो जमत नाही. तुम्ही आमच्यात मोठे आणि शहाणे आहात, त्यामुळे तेव्हा या कामी तुम्ही आम्हाला मदत करा आणि मातीच्या गोळ्याचा एक लहानसा माणूस बनवून द्या. मुलांची अडचण लक्षात घेऊन गोरक्षनाथांनी त्यांचे म्हणणे तत्काळ मान्य केले आणि चिखलाचा गोळा आणण्यास सांगितले. गोरक्षनाथांनी मुलांची पहिली विनंती अमान्य करून दुसरी मात्र मानली. वरवर पाहता ही कृती सर्वसाधारण वाटली तरी गाडीवान तयार करण्याची त्यांना जी प्रेरणा झाली त्या प्रेरणेचा भूत आणि भविष्यकाळातही काही अद्भुत गोष्टींशी संबंध होता यात शंका नाही. पूर्वकर्मानुसारच बुद्धीला तशी प्रेरणा प्राप्त होते, कारण जे बीज पेरावे त्यातूनच त्याच प्रकारचा वृक्ष तयार होतो. सावत्राईने ध्रुवाचा सतत द्वेषच केला, पण त्या द्वेषाच्या निमित्तानेच त्याला अढळपदाची प्राप्ती झाली. याच न्यायाने उपमन्यूला क्षीरसागर मिळाला. तसे पाहिले तर मारुतीकडे काहीच नाही, ना धन ना रूप. तो म्हणजे वनात राहणारा एक सामान्य वानर. पण तरीही अर्जुनाने त्याला आपल्या ध्वजस्तंभावर मानाने मानाचे स्थान दिले आणि त्याच्या या क्षुल्लक कृत्याच्या प्रभावानेच महाभारत युद्धात पांडवांना विजय मिळाला. बिभीषण आणि रावण हे तर राक्षस कुळातील ऊर्ध्वयू, पण रावणाच्या सीता अपहरण कृत्याने लंकेची होळी पेटली. त्याच्यासकट त्याच्या कुळाचाही प्रचंड संहार झाला. बिभीषण हा त्याचा भाऊ. सीतेला पळवून आणल्याबद्दल त्याने रावणाची सतत निर्भत्सनाच केली. तिला रामाकडे पोहोचविण्याबद्दल परोपरीने समजावले, पण परिणाम काय व्हावा तर रावणाने त्याचीच अवहेलना केली, लाथा मारून त्याला हकलून दिले. हीनदीन बिभीषण श्रीरामांना शरण गेला. एका मानवास शरण जाणे ही किती क्षुल्लक बाब, पण या क्षुल्लक कृतीने बिभीषणास लंकेचे राज्य तर मिळालेच, पण रामकृपेने तो चिरंजीवही झाला. तर तात्पर्य असे की पूर्वकर्मानुसार मनुष्याला ती ती गोष्ट करण्याची बुद्धी आपोआप होत असते आणि वरकरणी क्षुल्लक वाटणाऱ्या घटनाही परिणामांचा विचार करता अतिमहत्त्वाच्या असतात. त्यावेळी नवनारायणांतील करभजन नावाच्या महात्म्याने गहिनीनाथांच्या रूपात प्रगट होऊन अवतार घ्यायचा हा संकेत पूर्वीच ठरला असल्यामुळे गोरक्षनाथांना तशी बुद्धी होऊन त्यांनी मुलांच्या विनंतीवरून चिखलाचा पुतळा तयार करावयास घेतला. एकीकडे हातांनी पुतळा तयार करीत असताना गोरक्षमुखाने संजीवनी मंत्राचा पाठ चालूच होता. या मंत्राच्या प्रभावाने तो चिखलाचा पुतळा पंचमहाभूतांच्या तत्वांनी व्याप्त झाला. अवयव सजीव दिसू लागले. देहात अस्थि, मांस, रक्त उत्पन्न होऊन त्वचाही आली. त्याच संधीत भगवान करभजनांनी त्यात प्रवेश करताच त्यामध्ये चैतन्य आले आणि बालस्वभावास अनुसरून करभजन रडू लागला. तो आवाज कानी पडताच मुले घाबरली आणि गोरक्षनाथांनी भूत उत्पन्न केले असे वाटून खेळ सोडून बोभाटा करीत सैरावैरा पळत सुटली. पळता पळता रस्त्यामध्येच त्यांची आणि मच्छिनाथांची गाठ पडली. त्यांची अवस्था पाहून मच्छिनाथांनी त्यांना धीर दिला आणि घाबरण्याचे कारण विचारले. मुलांनी पुतळ्याची हकीकत सांगताच नाथांच्या मनातही शंका उत्पन्न झाली. काय चमत्कार आहे तो समक्ष पाहावा म्हणून त्यांनी त्या मुलांना आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जाण्यास सांगितले. तेव्हा थरथर कापत ती मुले म्हणाली की अहो, ते भूत अजून लहान आहे, पण लवकरच ते मोठे होईल आणि आम्हाला खाईल, म्हणूनच आम्ही पळालो. आमच्या मागोमाग गोरक्षनाथही पळत होते, पण ज्या अर्थी ते येथे नाही त्या अर्थी बहुधा त्या भूताने त्यांना खाल्ले असावे. तेव्हा आम्ही काही तुमच्याबरोबर येत नाही. मच्छिनाथांनी त्यांची समजूत घातली, पण कोणीही त्यांच्या समवेत येण्यास तयार होईना. तेव्हा नाथांनी त्यांच्याकडून जागेच्या खानाखुणा विचारून घेतल्या आणि दुरूनच ते ठिकाण दाखवण्यास सांगितले. काही धीट मुलांनी याला होकार दर्शवताच नाथ झपाट्याने त्या दिशेने निघाले. भूताचे ठिकाण जवळ येताच मुलांनी लांबूनच त्याकडे निर्देश केला, पण आपण मात्र त्या ठिकाणी जाण्याचे टाळले. मच्छिनाथ तेथे गेले असता त्यांना गोरक्षनाथही दिसले नाही. वास्तविक चिखलाच्या पुतळ्यात चैतन्याचा संचार होताच गोरक्षही मुलांप्रमाणे दडून बसले होते. अचानक मच्छिंद्रनाथांची दृष्टी जमिनीवर रडत पडलेल्या एका नवजात शिशूवर पडली. त्या शिशूचे बालसूर्यासारखे तेज पाहताच हा करभजन नारायण असल्याचे त्यांच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. त्यांनी लागलीच त्याला उचलले आणि आपल्या हृदयाशी घट्ट टाळून ते त्वरेने तेथून निघाले. मच्छिनाथ भूताला घेऊन येत असलेले पाहून आता आपली धडगत नाही या विचारांनी अधिकच भ्यालेली ती मुले वाट फुटेल तिकडे पळून लपून बसली.
इकडे मच्छिंद्रनाथ त्या बालकाला घेऊन गोरक्षनाथांना हाका मारीत दारोदार हिंडू लागले. त्यांना आलेले पाहताच घरोघरची लहान मुले घाबरून गोंगाट घालू लागली, भीतीने पळू लागली. ते पाहून घरोघरची मंडळी नाथांना विचारू लागली, महाराज, तुम्ही आमच्या मुलांना कसली भीती दाखवली आहे आणि या तान्या बाळाला घेऊन तुम्ही घरोघरी का हिंडत आहात? तेव्हा गोरक्षनाथांना भेटल्याशिवाय मलाही काहीच सांगता येत नाही असे म्हणून ते पुढे जात राहिले. असे करता करता अखेरीस ते गोरक्षनाथ ज्या ठिकाणी लपून बसले होते त्या घरी आले आणि मोठ्याने हाक मारू लागले. गुरुची हाक कानी पडताच गोरक्षनाथांना धीर आला आणि लपायची जागा सोडून ते लगेच बाहेर आले. पण ते लहान मूल मच्छिंद्रनाथांच्या हातात आहे हे लक्षात येताच त्यांना गुरुकडे जाण्याची हिंमत होईना. आधीच घाबरलेले ते मोठ्याने ओरडून पुन्हा पळत सुटले. गोरक्षनाथांना भीतीने ग्रासल्यामुळे ते पळत आहेत हे जाणून मच्छिंद्रनाथांनी डोक्याचे वस्त्र काढून त्या मुलाला त्यात गुंडाळले आणि त्याला एका सुरक्षित ठिकाणी ठेवून ते गोरक्षनाथांच्या मागावर निघाले. काही वेळाने त्यांनी त्याला हुडकूनही काढले, पण आपले गुरु आपल्याला पुन्हा त्या भूताकडे नेतील असे वाटून थरथर कापणारे ते स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांची अवस्था जाणलेल्या मच्छिंद्रनाथांनी मोठ्या मायेने गोरक्षनाथांना पोटाशी धरून आपुलकीने थोपटले आणि धीर देत म्हणाले की, बाळ गोरख, अरे असा घाबरतोस कशाला? ते मूल भूत नसून ते करभजन नारायण आहेत, हे आधी लक्षात घे. मच्छिंद्र मुखातून साध्यंत वृद्धां वृत्तांत श्रुत करताच गोरक्षनाथांचे भय आणि हृदयावरचे दडपण काहीसे कमी झाले असले तरी बालक जन्माचा भलताच प्रकार आणि तो सुद्धा विशेषतः त्याच्याच हातून घडल्यामुळे काही केल्या त्यांच्या मनातून जाईना. त्यांनी मच्छिंद्रनाथांना सुरुवातीपासून काय घडले ते सविस्तर सांगितले आणि घडलेल्या प्रकाराबद्दल शिक्षा करू नका असे म्हणून ते रडू लागले. त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतल्यावर मच्छिंद्रनाथ त्यांना म्हणाले की, अरे कारण नसताना कशाला रडतोस? तुझ्या मनालाच संशय तुझ्या मनातला संशयच तुला स्वस्थ बसू देत नाही हे लक्षात घे. बाबा रे, चिखलाचा पुतळा बनवीत असताना तू संजीवन मंत्र घोकत होतास, त्याच्या प्रभावामुळेच तो पुतळा सजीव झाला हे अगोदर ध्यानात घे. तू जसा गोवरातून जन्मास आलास त्याप्रमाणे हा करभजन नारायणही या पुतळ्यात प्रवेश करून प्रकट झाला आहे हे तुला समजत कसं नाही? तेव्हा तो भूत नसून तुझ्या माझ्यासारखा मनुष्य आहे, तेव्हा तुला काळजी करण्याचे वा भ्यायचे काही कारण नाही. गुरुच्या वचनांनी गोरक्षनाथांचे चित्त शांत झाले. त्यांची भीती गेली आणि आपण केलेल्या मातीच्या पुतळ्यात एका महातापसी नारायणांनी प्रवेश केलेला आहे हे कळताच त्यांना अधिकच आनंद झाला. गुरुच्या ठाई परमविश्वास असलेल्या त्यांनी नाथांचा हात धरला आणि एकमेकांशी गुजगोष्टी करत ते दोघेही त्या बालकापाशी आले. नाथांनी त्याला उचलून घेतले आणि तेथून ते निघाले. ते सरळ मुक्कामावरच पोहोचले. तेथे त्यांनी गाईचे दूध आणून त्या बालकाला पाजले. धोत्राची झोळी करून त्यांना त्यात निजवले आणि स्वतः झोळीला झोके देत बसले. इकडे गावामध्ये ही वार्ता पसरता समस्त गावकरी मंडळी चौकशी करण्याच्या उद्देशाने नाथांपाशी जमली. प्रथम दर्शनी त्या मुलाला पाहून त्या सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी त्याच्याविषयी अधिक जाणून घेण्याची इच्छा प्रकट करताच मच्छिंद्रनाथांनी त्यांना सर्व काही सांगितले. ते ऐकून सर्वजण थक्क झाले.
नाथांच्या संजीवनी मंत्राचाच तो प्रताप आहे हे कळता सर्वजण त्यांची वाखाणणी करू लागले, म्हणजे थोडक्यात कौतुक करू लागले. त्यांच्या मनात नाथांविषयी असलेला आदर अधिक वाढला. या कलियुगात नाथरूपांनी शुक्राचार्यच प्रकट झाले आहे या विचारांनी त्यांच्यापैकी अनेकांनी त्यांच्या पायावर डोके ठेवले. दैत्यगुरु शुक्राचार्य तर मृत शरीरात जिवंतपणा आणि पण येथे तर मच्छिनाथांनी आपल्या शिष्याकडूनच मातीचा पुतळा जिवंत केला. याचाच अर्थ हा नाथ शुक्रांपेक्षाही शुक्राचार्यांपेक्षाही अधिक सामर्थ्यवंत आहे असे वाटून कित्येकांनी त्यांच्याबद्दल प्रशंस उद्गार काढले, तर कित्येकांना तो प्रति ब्रह्मदेवच वाटले. ब्रह्मदेव जी सृष्टी निर्माण करतो ती तर बीजरूपाने अगोदर अस्तित्वात असतेच, शिवाय या कामी त्यांना स्वतःलाही कष्ट करावे लागतात ते वेगळेच, पण येथे तर वेगळाच प्रकार होता. त्या अर्थी त्यांचे कार्य ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ आहे यात शंका नाही असे वाटून समस्त ग्रामस्थ नाथांना म्हणाले की महाराज, आपण या मुलाच्या बाबतीत काय करायचे ठरवले आहे? यावर नाथांनी उत्तर दिले की पुढील प्रवासात मी या मुलालाही माझ्या समवेत नेणार आहे. जसा माझा गोरक्ष तसाच हा. त्यावेळी त्याचा मानस पाहून मंडळी त्यांना म्हणाली की हे महा परमप्रतापी नाथा, आपण धन्य आहात. आपला पराक्रम आम्ही काय जाणावा. आपली योग्यता प्रत्यक्ष विधात्यापेक्षाही वरचढ आहे. पण हे सर्व खरे असले तरी या बालकाचा सांभाळ करणे आपल्याला शक्य होणार नाही असे आम्हाला वाटते. त्यात अनेक कष्ट आहेत, शिवाय ते पुरुषाचे काम नाही. मुलांचे संगोपन कसे करावे हे त्या मातांनाच ठाऊक. हा मुलगा मातृरहित आहे इतकेच नव्हे तर पुढील प्रवासात याच्यासमवेत तुम्हालाही अतिशय त्रास सोसावा लागेल. तेथे आमची आपल्या चरणी अशी विनंती आहे की आपण याला एखाद्या बाईच्या हवाली करा. ती धर्माची आई याचे चांगले पालनपोषण करील. मच्छनाथ त्यां मच्छनाथांना त्यांचे म्हणणे पटले. गावातील कोणती स्त्री धर्ममाता म्हणून हे कार्य उत्तम प्रकारे पार पाडेल याविषयी विचारणा करताच गावकऱ्यांनी आपापसात सल्लामसलत करून उत्तर दिले की महाराज, आमच्या गावात मधु नावाचा एक ब्राह्मण असून तो ज्ञानी, सत्यवचनी आणि सुखवस्तू आहे. त्याची पत्नी गंगा ही महान पतिव्रता, गृहकृत्यदक्ष, मनमिळाऊ आणि शांत स्वभावाची आहे. असे असूनही पोटी मुलबाळ नसल्यामुळे ते दोघेही हळहळत असतात. दुसऱ्याची हसती खेळती बाळे पाहून त्यांना स्वतःला संतान सुख नसल्याचे अपार दुःख होते. संतती प्राप्तीसाठी त्यांनी अनेक उपाय करून पाहिले, पण कशालाही यश आले नाही. त्या पुत्र पुत्रार्थी यांच्या दृष्टीने हा परम अनिष्टच काळ आहे जणू. आम्हा सर्वांनाही त्यांच्याविषयी सहानुभूती वाटते यात शंका नाही. तुम्ही जर त्यांना सांगितले तर ती दोघेही यांच्या संगोपनाची जबाबदारी मोठ्या आनंदाने स्वीकारतील. सर्वांनीच प्रशस्ती केलेल्या <clears throat> त्या दाम्पत्यापाशी गहिनीसारखे रत्न द्यावे असे त्यांनाही वाटू लागले. कौरव पांडव विट्टी दांडू खेळत असता त्यांची विट्टी विहिरीत पडली आणि ती विट्टीच द्रोणाचार्यांनी द्रोणाचार्यांची दरिद्रता हरण करण्यास कारण झाली वा इंद्राला शाप मिळाला. स्वर्ग मिळून स्वर्गातील संपत्ती समुद्रात पडली आणि त्या संपत्तीमुळेच देवदानवांच्या मनात समुद्रमंथनाची इच्छा उत्पन्न होऊन देवांना अमृताचा लाभ झाला. तद्वत मच्छिंद्रनाथांनी विचारणा करताच ग्रामवासियांना मधुब्राह्मणाची आठवण व्हावी हे त्यांच्या भाग्योदयाचेच लक्षण होते.
विचार ठरताच नाथांनी माणूस पाठवून मधु ब्राह्मण आणि त्यांची पत्नी दोघांनाही बोलावून घेतले. ब्राह्मण पती पत्नी नाथांसन्मुख हजर होताच त्यांना पाहून नाथांना अतिशय बरे वाटले. ज्यांनी आपल्या उत्तम गुणांनी लोकांना आपलेसे केले, त्यांच्या मनात स्वतःविषयी आपुलकी रुजवली, ती माणसे या लोकी तर धन्य आहेतच, पण परलोकातही त्यांना मानसन्मान प्राप्त होतो असा विचार करून मच्छिंद्रनाथांनी त्यांना सर्व प्रकार सांगून सर्वप्रथम त्यांचे विचार जाणून घेतले आणि बाळाचा स्वीकार करण्यास त्यांची संमती मिळताच त्याला गंगाबाईच्या ओटीत घालून, मातोश्री, हा मुलगा मोठा भाग्यवान आहे आणि नवनारायणातील करभजन याने हा अवतार धारण केला आहे. याची कीर्ती साऱ्या जगात पसरेल आणि सर्वत्र याची वाहवा होईल. साक्षात सूर्य व भगवान श्रीकृष्णांप्रमाणे सर्वांना वंद्य होईल. याच्या बाबतीत मी आत्ताच काय सांगू? तुर्तास एवढेच सांगतो की प्रत्यक्ष कैलासपतीच याच्यावर कृपा करतील. त्यांच्या अनुग्रहाने याचे अज्ञान निरसून तो ज्ञानसंपन्न होईल. इतकेच नव्हे तर भविष्यात भगवान शंकर जेव्हा निवृत्तीनाथांच्या रूपात भूतलावावर प्रकट होतील तेव्हा हा स्वतः त्यांच्यावर अनुग्रह करून त्यांना कृतकृत्य करील. अयोनी संभवशी याची गती अतिशय गहन असल्यामुळे याला मी गहिनी हे नाव ठेवीत आहे. आता लवकरच आम्ही तीर्थयात्रेसाठी निघणार असून आजपासून बरोबर बारा वर्षांनी माझा हा शिष्य गोरक्ष या ठिकाणी पुन्हा येईल. तो याच्यावर अनुग्रह करून चिरंजीव करील. तोपर्यंत तुम्ही याचे जीवाभावाने पालनपोषण करा. नाथांचे बोलणे संपताच गंगा म्हणाली की महाराज, आपण थोर आहात. या मुलाला माझ्या ओटीत घालून तुम्ही माझ्यावर अनंत उपकार केले आहेत. पण माझ्या मनात एक शंका निर्माण झाली आहे, तिचे आपण निरसन केले तर मला अधिकच बरे वाटेल. तर सांगायचे असे की बारा वर्षांनी तुम्ही याला तुमच्या समवेत घेऊन गेलात तर माझ्या कष्टांना वा जगामध्ये याची माता म्हणून मिरवण्यास काय अर्थ राहतो? माझ्याकडे केवळ भाडोत्री माता असे दृष्टीने या दृष्टीनेच पाहिले जाईल ना? असे होऊ नये म्हणून तुम्ही यावेळी मला तसे वचन देऊन टाका. आपल्या शब्दाने मुलगा आमचाच आहे अशी आमची खात्री होईल आणि आमचा खऱ्या अर्थाने त्याला लळा लागेल. हे समस्त जग आशांपाशांनी बद्ध आहे हे आपण जाणताच. याच्या वियोगाच्या कल्पनेने मला आत्ताच कसतरी होत आहे, तर बारा वर्षांनी माझी काय अवस्था होईल याची कल्पनाच न केलेली बरी. तरी याच्याबद्दलचा आपला विचार आत्ताच स्पष्ट केला तर बरे. बोलता बोलता मातृत्वाला आसुरलेल्या त्या साध्वीच्या डोळ्यात पाणी तरळले. तिची अवस्था जाणलेल्या त्या कृपाळू नाथांना तिचे म्हणणे पटले. मृदू शब्दात तिला धीर देत मच्छिंद्रनाथ म्हणाले की माते, तू तुझ्या मनातली संशयाची जळमटे अगदी काढून टाक आणि निशंक मनाने या तानुल्या ला तानुल्याला आपल्या घरी घेऊन जा. आम्ही या मुलावर कोणत्याही प्रकारची आशा ठेवीत नाही. हा मुलगा तुमचाच आहे आणि तुमचाच राहील. यापुढे तुम्हीच याचे माता पिता आहात. भविष्यामध्ये मी किंवा गोरक्ष यापैकी कोणीही याच्यावर हक्क सांगणार नाही. मधल्या काळात गोरक्षनाथ मात्र त्याला अनुग्रह करण्यासाठी पुन्हा येथे येईल आणि आपले कार्य झाले की पुन्हा तीर्थस्थानाला निघून जाईल. तिला मनपूर्वक आश्वासने देऊन मच्छिंद्रनाथांनी समस्त ग्रामस्थांच्या साक्षीने तशी शपथही घेतली. यानंतर नाथांनी त्या बालकाला चिरंजीव हो असा आशीर्वाद देऊन झोळीतून विभूती काढून त्याच्या अंगावर फासली. त्यानंतर त्याच्या गळ्यात मोहनास्त्र बांधले. यावेळी गंगाबाईने त्या बाळाला आईच्या ममतेने हृदयाशी कवटाळले असता पुत्रस्नेह दाटून तिला पान्हा फुटला. तिने क्षणार्धात आपल्या पदा पदराखाली त्याला घेतले आणि वात्सल्याने दुग्धपान करविले. पुढे सर्व मंडळी मधुब्राह्मणाच्या घरी गेली. तेथे गावातील काही सुवासिनींनी पाचारण करून त्या मुलाचे गहिनी असे नाव ठेवून त्याला पाळण्यास घातले. त्यानंतर गावकऱ्यांच्या आग्रहास्तव काही दिवस तेथे मुक्काम करून मच्छिंद्रनाथांनी गावकऱ्यांचा निरोप घेतला. त्या प्रसंगी त्यांचा अधिकार जाणलेल्या ग्रामस्थांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. वाटेने ठिकठिकाणी मुक्काम करीत असताना मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांसह तीर्थस्थानाला निघाले. यावेळी नाथांनी गोरक्षनाथांवर अनेक प्रकारची कामे सोपवून त्यांची परीक्षा पाहिली. या परीक्षातून ते अद्याप अज्ञानी आहेत हे लक्षात येताच मच्छिंद्रनाथांनी त्यांची अधिक तयारी करण्याच्या उद्देशाने त्यांना तपश्चर्याला बसण्याचा निर्धार केला. अनेक तीर्थांना भेटी देत देत ते दोघे गुरुशिष्य हिमालयाच्या दिशेने निघाले. वाटेमध्ये तपश्चर्येच्या दृष्टीने बद्री केदारसारखे दुसरे उत्तम स्थान नाही हे जाणून मच्छिंद्रनाथ आपल्या शिष्यास त्या ठिकाणी घेऊन गेले. तर अशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ भक्तिसारचा अध्याय दहावा इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत गोरक्षनाथांची तपश्चर्या याविषयीची सविस्तर कथा. श्रोते हो, व्हिडिओ संपवण्यापूर्वी आपल्याला अगदी हात जोडून विनंती आहे की इथपर्यंत आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या नाथांचा प्रचार प्रसारामध्ये आपण सहभागी व्हा. अलख निरंजन आदेश.